संध्याकाळची वेळ म्हणजे शांततेची, समाधानाची आणि स्वतःला पुन्हा शोधण्याची क्षण आहेत. दिवसभरात कितीही धावपळ झाली, कितीही जबाबदाऱ्या पार पाडल्या, तरीही संध्याकाळ मला आठवण करून देते की आयुष्य अजूनही सुंदर आहे. कपड्यांच्या घड्या घालताना मी नेहमी विचार करते की जसे हे कपडे नीट घडीत बसवता येतात, तशीच आपली गोंधळलेली आयुष्याची पानंही नीट लावू शकतो. आरशासमोर जेव्हा मी उभी राहते, तेव्हा स्वतःशी एकच गोष्ट बोलते, मी फक्त गृहिणी नाही की फक्त working women नाही, मी एक शक्ती आहे. मी थकते, मी रडते, मी दमते, पण प्रत्येक वेळेला पुन्हा उभी राहते. चला, आता दिवसभराची कामे आणि धावपळ सांभाळून संध्याकाळच्या कॉफीसाठी आणि इतर कामांसाठी आता मी रेडी झालेली आहे. हा कॉफीचा एक घोट म्हणजे माझ्यासाठी छोटासा विरंगुळा नाही, तर स्वतःला दिलेली एक ऊर्जा आहे. पालक निस्तारताना मनात विचार येतो, आपण स्त्रिया किती सहजपणे सगळं देतो. आपण आई आहोत, आपण बायको आहोत, आपण मुलगी आहोत, आपण वर्किंग वुमेनही आहोत. आपण सगळ्या भूमिका निभावताना स्वतःला विसरतो. पण लक्षात ठेवा, स्वतःला जपणं हा स्वार्थ नाही, ती जबाबदारी आहे. आपण हसलो, आपण आनंदी राहिलो, तर आपला परिवारही हसतो आणि आनंदी राहतो. स्वतःसाठी घेतलेला एक छोटासा वेळ तो स्वतःला पुन्हा उभं राहायला ताकद देतो.
माझी ही एक सवय आहे, जेव्हाही संध्याकाळची वेळ असते आणि मला कोणत्याही प्रकारची भाजी निवडायची असतात किंवा कोणताही किचनमधला छोटा-मोठा काम करायचा असतो, त्यावेळी मी मस्त छान निवांत वेळेमध्ये स्वतःसाठी मस्त अशी कॉफी बनवते आणि कॉफी घेतल्यानंतरच मी पुढची कामं करत असते. पण कॉफी घेता घेता पण माझ्या हातामध्ये एखादं काम नक्की.
किचनमध्ये पाऊल टाकलं की मला नेहमी जाणवतं, ही जागा म्हणजे माझ्या आयुष्याचं हृदय आहे. आज साधं जेवण करतेय, भात, डाल पालक, कुरकुरीत कांदा भजी आणि हिरवी मिरची. हे जेवण साधं असलं तरी त्यामागे असतं कुटुंबाची प्रेमळ भावना आणि कुटुंबासाठीचा त्याग. जेवण फक्त पोट भरण्यासाठी नसतं, ते आत्म्याला समाधान देणारं असतं. आईच्या हातचं साधं डाळ भातसुद्धा लाखो डिलिशियसपेक्षा जास्त मौल्यवान असतं. जशी माझ्या संध्याकाळची सुरुवात मी कॉफीने करत असते, तशीच माझ्या घरातल्या माणसांच्या संध्याकाळची सुरुवात मी चहाने करत असते. त्यांना माझ्या हातचा चहा खूपच आवडतो. नेहमी म्हणत असतात की मी खूप छान चहा बनवते. स्त्रियांचं आयुष्यसुद्धा असंच असतं. दिसायला साधं, पण त्यामागे असते अपरंपार शक्ती, त्याग आणि निस्वार्थ प्रेम. माझा हा छोटासा संदेश, तुम्ही कितीही व्यस्त असाल, आपण स्वतःच्या आनंदासाठी थोडा वेळ नक्कीच द्यायला हवा. कारण आपण आनंदी असू तरच आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा चेहरा हसरा आणि आनंदी असतो.
चला तर मग माझी डाळ टाकून झालेली आहे. पालक मी शेवटला मिक्स करणार आहे आणि कांदा भजी बनवायची आहेतच ना, तर त्यासाठी मस्त कांदे कापून घेत आहे. आणि मोठ्या मिरच्या असतात ना, ज्या तिखट लागत नाही, त्या मिरच्यांची भजी मला तर खूप आवडतात. घरातल्यांना तर आवडतातच, पण मला पर्सनली त्या खूप आवडतात. आणि जर डाळ आणि किंवा डाळ पालकसारख्या गोष्टीचा जर बेत असेल तर मग आणखीनच मजा येते. सोबत थोडासा लोणचा, थोडंसं पापड, एक नंबर. दिवसभराचं जेवण कितीही हेवी असलं तरी संध्याकाळचं जेवण मात्र आमच्या घरी साधंच असतं. साधा डाळ, भात, भाजी असंच प्रकार असतो. सोबत त्याच्यासोबत कधी-कधी चपातीही असते किंवा कधी-कधी भाकरीही असते. कारण संध्याकाळचं जेवण हे नेहमी पौष्टिक आणि साधं असावं असं मला तरी वाटतं. आणि आमच्या घरामध्ये 8 वाजेपर्यंत सगळी जेवूनही घेतात. कारण जेवण जितकं लवकर आपण करू आणि तेही संध्याकाळचं, तितकं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. संध्याकाळनंतर आपली पचनशक्तीही कमी होत असते. त्यामुळे लक्षात ठेवा की 8च्या आधी 6च्या नंतर आपण जेवण नक्की उरकून घ्यायला हवं. तुमच्या घरी संध्याकाळचं जेवण किती वाजता बनवता आणि किती वाजता तुम्ही जेवण करून घेता हे मला नक्की सांगा कॉमेंट करून. सोबत हेही सांगा की तुमच्या जेवणामध्ये संध्याकाळी काय काय मेन्यू असतो, कोणकोणते पदार्थ तुम्हाला खायला आवडतात आणि काय हे पदार्थ साधे असतात की खूप हेवी जेवण असतं, हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मला हे वाचायला खूप आवडेल. जसं की तुम्ही पाहत आहात, माझी डाळ शिजलेली आहे आणि शिजून झाल्यानंतर मी त्यामध्ये पालक ॲड केलेली आहे. हे केल्याने काय होतं ना, पालकमधले जे जीवनसत्व असतात ते जास्त शिजल्यामुळे नष्ट होत नाही आणि आपल्या शरीराला पोषण मिळतं. कारण डाळ शिजायला खूप वेळ लागतो आणि जर आपण अगोदर त्यामध्ये पालक मिक्स केली तर त्यामुळे त्याचे जीवनसत्व नष्ट होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. ही रेसिपी खूप साधी, सरळ आणि सोपी आहे आणि त्याचबरोबर भरपूर पोषण देणारी देखील आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनाचं खरं सुख हे हॉटेलातल्या मोठ्या थालीत नाही, ते या छोट्या टेबलाभोवती आपल्या माणसांच्या हशामध्ये आहे. माझ्या सगळ्या प्रेक्षकांना मी सांगते, स्वतःला कधीही विसरू नका. तुम्ही घरचा आधार आहात, तुम्ही कुटुंबाची शक्ती आहात, म्हणून स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या आणि प्रत्येक दिवस कृतज्ञतेने जगा. आजचा हा माझा संध्याकाळचा प्रवास तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.